आणि काँग्रेस पक्षाला मानणारा सेक्युलर विचाराचा मानणारा मोठा वर्ग हे जिल्ह्यामध्ये आहे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र असताना ही जिल्ह्यामध्ये सातत्याने महापालिका असेल जिल्हा परिषद असेल एक हाती सत्ता आहे दोन्ही पक्षाची राहिलेली आहे आणि भविष्यामध्ये निश्चितपणे काँग्रेस पक्ष हे मजबूत करू आणि काँग्रेस पक्षाची एक हाती सत्ता कसा जिल्हा परिषद आणि विविध संस्थेमध्ये आणता येईल याच्यासाठी वेळ जरी कमी असला तर निश्चितपणे आम्ही यश ये प्रा, प्राप्त करण्यामध्ये कुठं कमी पडणार नाही जिल्हाध्यक्ष झाले तुम्ही आता काँग्रेसनं येणारी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक सोबळावर लढावं का आला आघाडी करावी पुरासोबत तुम्हाला काय वाटतं जिल्हाध्यक्ष जिल्हाध्यक्ष म्हणून आम्ही ज्या ज्या ठिकाणी जे परिस्थितीनुसार आम्ही निर्णय घेऊ कुठं स्वतंत्र लढायचे असा तर स्वतंत्र लढू कुठं काही ठिकाणी आघाडी आणि युती करायची असा तर त्यांच्याबरोबर बसून चर्चा करून मार्ग काढू पण यश प्राप्त करणं आणि जातीवादी पक्षाला रोखणं हे पहिलं आमचं प्राधान्य राहीलची वंचित बहुजन आघाडी बाळासाहेबांनी मी संकेत दिले काँग्रेसबरोबर बसा म्हणून आणि आमची पण इच्छा आहे की वंचित बहुजन आघाडीबरोबर युती करावी आता वरच्या नेत्याला आम्ही परमिशन त्यांच्या कानावर घातलेलं आहे आणि त्याने आम्हाला अधिकार दिल्यानंतर निश्चितपणे याच्यात काही दो दोराय नाही की आम्ही त्यांच्याबरोबर येऊ आपल्याला की ज्याच्या घरामध्ये पाणी गेलं रामपुरी रत्नेश्वर हे गाव आहे पाथरी तालुक्यातल्या जवळचं त्याला आजून अजूनपर्यंत साणपूर्व अनुदान ना मिळालं नाही म्हणजे अशा परिस्थितीमध्ये चोवीस तासाचे आज सरकारने पैसे द्यायला पाहिजे ते लोकांना आज तर आजपर्यंत त्या ठिकाणी पैसे मिळाले नाही शेतकऱ्याला मदत ह्या ठिकाणी बरोबर मिळाली नाही पंचनामे शेतकऱ्याचे आतापर्यंत बरोबर ह्या ठिकाणी व्यवस्थित झाले नाही शेतकरी पैसे मिळवून आवडत पंचनामे जे वाट पाहतं की माझ्या शेतात तलाठी ग्रामसेवक कोणीतरी येऊन त्या ठिकाणी पंचनामा केला आज नाही तर उद्या मदत मिळेल पण पंचनामेसुद्धा झाले नाही होत नाही अशी परिस्थिती शेतकऱ्याचं भयानक हवाल्य झालेलं आहे शेतकऱ्याचं आत्महत्येचा प्रमाण वाढलेलं आहे आज शेतकऱ्याला कोणताही पीक नाही सोयाबीन नाही कापूस नाही अशा परिस्थितीमध्ये शेतकरी आपला वर्ष कसा काढायचं त्याचा सर्वात मोठा प्रश्न आहे